washim जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री यांना आम्ही आज निवेदन पाठवणार आहोत. स्वयंपाकी आणि मदतनीस यांना फिक्स सव्वीस हजार रुपये मानधन करण्यात यावं आणि कायमस्वरूपी करण्यात यावं. या तुटपुंच्या मानधनावर यांचं काही भागत नाही. या माध्यमामधून आम्ही आज इशारा दिलेला आहे. नऊ जुलै रोजीपासून बेमुदत सर्व कामगारांचा संप चालू राहील. याच्यासाठी आम्ही या वाशिमच्या जिल्हाधिकाऱ्यामार्फत वर निवेदन पाठवण्यात येत आहे. तरी महाराष्ट्रातीलच नाही तर पूर्ण देशामधील लोक नऊ जुलै रोजीपासून संपावर जाणार आहेत. मी महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष कामरेड mugaji burud या नात्याने मी आवाहन करतो की जर आपल्या जर कोणत्या मागण्या एक हजाराचा जर जी आर नाही निघाला तर आपल्याला जंतर मंतरवर बेमुदत उपोषण करावं लागेल. मागं पण आम्ही पंधरा दिवसाचं उपोषण केलेलं आहे. आचारसंहिता लागला असल्यामुळे आम्ही थकीत केलं. यानंतर जे काही आपल्याला मानधनवाढीच्या संदर्भामध्ये आहे, आपल्याला केंद्र सरकारनं दोन हजार चौदापासून एकही रुपया मानधन वाढ केलेली नाही, त्यांनी पण वाढ करावं आणि त्यांना यांना कायमस्वरूपी करावा. त्यांना अंगणवाडी आशा वर्करसारखं त्यांना त्यांना साडेचे पैसे पण त्यांनी देण्यात यावं आणि कायमस्वरूपी करून पेन्शन लागू करण्यात यावी आणि यांच्या माध्यमामधून त्यांना स्वयंपाकीला आणि मदतनीस यांना कामावरून कमी करण्यात येऊ नये. या माध्यमामधून आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. तरी washim जिल्ह्यातील सर्व स्वयंपाकी आणि मदतनीस या ठिकाणी बऱ्याच कामं बाजूला सारून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल संघटनेच्या वतीने त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. जिल्हा अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे आणि शासनानं जर आपला विचार नाही केला तर आपण बेमुदत उपोषण करणार आहोत. एवढंच या ठिकाणी मी आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कामरेड या बुरुड या नात्याने मी आवाहन करतो. अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री यांना महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी आयटक संघटनेच्या वतीने निवेदन पाठवण्यात आले आहे आणि त्यांचा नऊ जुलैपासून बेमुदत संप करण्यात येणार आहे. तरी राज्य शासनानं जे एक हजार रुपये वाढ केलेली आहे त्याचा तात्काळ जी आर निघावा आणि या ठिकाणी जे समजा केंद्र सरकारने बऱ्याच दिवसापासून मानधन वाढ केलेली नाही, त्याच्यासाठी त्यांनी स्वयंपाकी आणि मदतनीस यांना फिक्स सव्वीस हजार रुपये मानधन देण्यात यावं आणि पेन्शन लागू करावं आणि त्यांच्याच घरचे लेक किंवा सून त्या ठिकाणी कामावर ला लावण्यात यावी आणि दिवाळी बोनस पाच हजार रुपये दे देण्यात यावं. यासाठी आयटक संघटनेच्या वतीने बेमुदत उपोषण आणि धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. आज washim जिल्हा परिषदच्या समोर एका दिवसाचं धरणे आंदोलन आम्ही केलेलं आहे. तरी शासनाला हा इशारा आहे की त्यांनी जर आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर नऊ जुलै रोजीपासून बेमुदत आम्ही बेमुदत संप केल्याशिवाय गप्प बसणार नाही. एवढंच या ठिकाणी मी आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कामरेड mugaji burud या नात्याने जाहीर करतो. या जिल्ह्याचे अध्यक्ष पवारताई असतील, सर्व कार्यकर्ते असतील, या ठिकाणी सर्व पदाधिकारी washim जिल्ह्याचे उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल संघटनेच्या वतीने त्यांचे मी अभिनंदन करतो. आयटक संघटनेचा, लाल बावट्याचा, हम सब स्वयंपाकी व मदतनीसला फिक्स सव्वीस हजार रुपये मानधन मिळालंच पाहिजे.
पेन्शन लागू झालीच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? लाल भावट्याचा AITUC संघटनेचा, लाल भावट्याचा AITUC संघटनेचा, आमच्या मागण्या हक्काच्या. हम सब हम सब. धन्यवाद.